राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वाचं Kanda market घोडेगाव येथील प्रसिद्ध कांदा आडतदार भराटे मामा यांच्या आडतीवरील लाईव्ह कांदा लिलाव आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आज घोडेगाव येथे कोणत्या प्रतीच्या कांद्याला नेमके काय बाजार निघालेला आहे ते आपण लाईव्हमध्ये पाहणार आहोत. आज घोडेगाव तसेच नगर येथे कांद्याच्या भावामध्ये सुधारणा ही दिसून आलेली आहे. तर सुरुवातीला आपण पाहूयात घोडेगाव येथे कांद्याला काय बाजार होते व त्यानंतर आपण नगर येथे कांद्याला काय बाजार होते तेही या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ संपूर्ण पहा. तर सुरुवातीला पाहूयात घोडेगाव येथील भाव.
साडे अठरा मांडरे तेवीसशे रुपये, साडे तेवीस, चोवीस, पंचवीसशे रुपये, सव्वा पंचवीस, सव्वीस रुपये, सव्वीसशे कादरकार, सव्वीस, साडे सव्वीस, सत्तावीस रुपये,
बावीस चोवीस कादर सव्वीस कादर हे आडे कपडे सत्तावीस पन्नास कादर अठ्ठावीस
सत्तावीस पन्नास, अठ्ठावीस रुपये, अठ्ठावीस रुपये, सव्वा अठ्ठावीस, साडे अठ्ठावीस, साडे अठ्ठावीस रुपये, एकोणतीस रुपये मांडरे, तीन हजार पन्नास, एकतीस रुपये, साडे एकतीस, बत्तीसशे पन्नास, तेहतीसशे रुपये, तेहतीसशे, तेहतीसशे मांडरे, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस रुपये, अठ्ठावीस, अठ्ठावीस रुपये, अठ्ठावीस रुपये, स्वीकार, एकवीस, साडे एकवीस, पावणे बावीस, बावीस रुपये, साडे बावीस, तेवीस, साडे तेवीस, चोवीस रुपये, पंचवीसशे रुपये, सत्तावीस, अठ्ठावीस रुपये, एकोणतीस रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार, तीन हजार रुपये, तीन हजार, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये स्वीकार, एकतीस, साडे एकतीस, पावणे बत्तीस, बत्तीस, साडे बत्तीस, तेहतीस रुपये, तेहतीसशे रुपये, तेहतीसशे, तेहतीसशे काय तेहतीसशे रुपये,
सव्वा मांडा एकोणतीस तीन हजार परत किती कोण आहे रे? बत्तीस एस के किती कोण आहे? एस के तेवीस पंचवीस अठ्ठावीसशे एकोणतीस एस के देख रे
चार हजार.
एक हजार अकरा, बारा, तेरा, चौदा, साडे चौदा, पावणे पंधरा, पंधरा, सोळा, साडे सोळा, सतरा, साडे सतरा, दोन हजार पन्नास, एकवीस, साडे एकवीस, बावीस रुपये, साडे बावीस, तेवीस, सव्वा तेवीस, साडे तेवीस, चोवीस रुपये, चोवीसशे, चोवीस रुपये कादरकार,
तेवीस का एक हजार बारा
तेराशे रुपये, तेराशे वन रे, तेरा, चौदा, साडे चौदा, पंधराशे पन्नास, सोळा रुपये, दोन हजार पंचवीस, एकवीस, साडे एकवीस, बावीस रुपये, बावीसशे, बावीसशे वन रे, अठ्ठावीस अधिकार, एकवीस, बावीस, साडे बावीस, तेवीस, साडे तेवीस, सव्वीस रुपये, सव्वीस रुपये, सव्वीस, साडे सव्वीस, साडे सव्वीस, सत्तावीस रुपये, सत्तावीस रुपये, सतीशकार, चार, साडेचार, पाच, साडेपाच, सहाशे रुपये, सहाशे, आठशे वन रे, सतरा रुपये, अठराशे अधिकार, अकरा, बारा, चौदा, पंधरा रुपये, पंधराशे पन्नास, सोळाशे वन रे, सोळाशे, साडे सोळा, सतरा, अठरा वन रे, एक हजार वन रे, अकरा, बारा, तेरा, सतरा, अठरा, दोन हजार एकवीस, एकतीस रुपये, सव्वा एकवीस, साडे
दोन हजार दोन हजार बावीस चल आरती सव्वा आठ शिट्टी पंधरा अठरा आरके घेते आरके एक हजार येणार दोन हजार एकवीस
बावीसशे.
बावीस, सव्वा बावीस, साडे बावीस, तेवीसशे, सव्वा तेवीस, साडे तेवीस, साडे तेवीस, चोवीसशे पाच रुपये, दहा रुपये, चोवीसशे दहा रुपये, चोवीसशे दहा, चोवीसशे पन्नास रुपये, चोवीस पन्नास, चोवीस पन्नास, चोवीस पन्नास रे.
तेवीस साडे चोवीस पन्नास.
नगर येथे आज दोनशे कांदा गाड्यांची आवक आली होती. टॉप साईज कांद्याचा रेट काही लॉट तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत नगर येथे विकले. त्या खालोखाल एक्स्ट्रा सुपर क्वालिटी साईज कांदे तीन हजार दोनशे ते तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर मीडियम कांदा दोन हजार आठशे ते तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टा दोन हजार पाचशे ते दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी दोन हजार दोनशे ते दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत आज अहमदनगर येथे विकले आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.